श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त मंडळी हो. तुम्हाला असं कधी वाटतं का, एवढी भक्ती करून, एवढी सेवा करून, एवढं नामस्मरण करून ही आपल्या जीवनातलं दुःख, कष्ट, पीडा, यातना, आपल्या जीवनातलं ताणतणाव संपत नाहीये. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद टिकून राहत नाही. आरोग्याच्या समस्या डोकं वर काढत आहेत आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावरती होऊन आपली चिंता दिवसेंदिवस वाढत जात आहे. मानसिक ताणतणाव दिवसेंदिवस वाढत जात आहे. मानसिक आरोग्य दिवसेंदिवस ढासळत जात आहे आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरही होत आहे. आयुष्यभर तुम्ही ज्यांच्यासाठी खूप काही केलात तीच लोक तुम्हाला आज विसरून गेले आहेत. आज तुम्हाला एकटं पडल्यासारखं वाटत आहे. तुमच्या संकटात, तुमच्या समस्यात, तुमच्या अडचणीमध्ये तुम्हाला मदत करायला कुणीही समोर येत नाही. आणि अशा अनेक समस्या, अनेक संकटं, अनेक अडचणी आपल्यासमोर येत असताना मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो की स्वामी मी काय करू? अशा परिस्थितीमध्ये मनामध्ये एक विचार यायला लागतो की आपण भगवंताची एवढी उपासना करून, भगवंताची एवढी सेवा करून आपलं दुःख भगवंताला दिसत नसेल. पण सज्जन हो, भगवंताला प्रत्येक गोष्ट आपली माहिती आहे, पण आपलंच कुठेतरी चुकते. आता आपलंच कुठेतरी चुकते म्हटलं मग आपली दृष्टी जाते आपल्या कर्मावरती, आपल्या भक्तीवरती, आपल्या उपासनेवरती. आपलं काय चुकते नेमकं? आणि इथून सुरुवात होते अनेक प्रश्नांना, अनेक शंकांना. मग आपल्या मनामध्ये प्रश्न येऊ लागतात, भक्ती करायची तर नेमकी कशी करायची, साधना करायची तर कशी करायची, उपासना करायची तर कशी करायची, नामस्मरण करायचंय तर कसं करायचे, जप करायचंय तर कसं करायचं, साधनेचे काय नियम असतात, साधनेमध्ये कुठे चूक होत असेल का, साधना कशा प्रकारे करावी, शास्त्रोक्त साधनेचा विधी काय आहे. तर भक्तांच्या, साधकांच्या, उपासकांच्या मनातील अनेक प्रश्नांची, शंकांची समाधानकारक उत्तरे घेऊन आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच एक स्वामींची सेवा म्हणून एक उपक्रम चालू करत आहोत. यामध्ये भक्तांनी, उपासकांनी, साधकांनी विचारलेल्या प्रश्नांचं यथायोग्य आणि शास्त्रोक्त उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही यूट्यूबवरती जी सेवा सुरू करत आहोत त्या सेवेचं नाव आहे स्वामी मी काय करू. स्वामी भक्तांची सेवा हीच स्वामींची सेवा आहे. त्या भावनेने आम्ही ही सेवा यूट्यूबवरती चालू करत आहोत. आम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला कसलेही शुल्क द्यावे लागणार नाही. ही एक स्वामींची सेवा म्हणून आम्ही करत आहोत. यामागे फक्त साधकांची उन्नती व्हावी, भक्तांची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी एवढाच आमचा उद्देश आहे. साधकांच्या, भक्तांच्या जीवनातील ताणतणाव दूर करण्यासाठी, त्यांच्या जीवनातील समस्या हलक्या करण्यासाठी, त्यांचं दुःख थोडं हलकं करण्यासाठी, त्यांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी खारीच्या वाटे इतका सहयोग करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर मग भक्त मंडळी हो, तुमच्या मनातील साधनेसंदर्भातील प्रश्न असतील, भक्ती संदर्भातील प्रश्न असतील, उपासनेच्या संदर्भातील प्रश्न असतील किंवा तुमच्या जीवनातील ताणतणाव संदर्भातील प्रश्न असतील किंवा आपल्या विचाराशी किंवा मनाशी निगडीत प्रश्न असतील, तुमचे हे सर्व प्रश्न तुम्ही आम्हाला कमेंट करून किंवा फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आम्हाला मेसेज करून अवश्य विचारू शकता. तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही आमच्या व्हिडिओमधून लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करू. चला तर मग तुमच्या शंका आणि तुमचे प्रश्न आम्हाला लवकरात लवकर कळवा आणि भेटूया तुमच्या प्रश्नांचं उत्तर घेऊन लवकरच स्वामी मी काय करू या सिरीजमधल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.